सतरा तारखेपासनं तर सव्वीस तारखेपर्यंत, सव्वीस मे पर्यंत आपल्याला कॅडबरीचा ब्रिज नाशिक मुंबई वाहिनीसाठी बंद करायला लागणार आहे. पूर्ण डायव्हर्जन आपण नितीन कंपनी जंक्शन, कॅडबरी जंक्शन या मार्गे आपण करणार आहोत. रात्री तेवीसशे वाजल्यापासून तर सकाळी सहा वाजल्यापर्यंत हा ब्लॉकेज असणार आहे. त्यानंतर रस्ता नॉर्मल खुला राहील. आपल्याकडे पी घोडबंदर रोडमध्ये पीडब्ल्यू डीने आपल्याला प- तीन दिवसाचा ब्लॉक मागितलेला आहे. त्यासाठी ते दिवसा काम करणार आहे. तर आपल्याला सकाळी सहा वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत आपण जड अवजड वाहनांना घोडबंदर रस्त्यावर एंट्री बंद करणार आहोत. जे काही हेवी व्हेकल असेल, जे काही जड अवजड वाहन असेल, त्यांना आपण नारपोली भिवंडी मार्गे त्यांना इतरत्र डायव्हर्ट करणार आहोत. अ, सकाळी अ, अ, आपल्याला दहा वाजेपर्यंत ज्यांना ट्रॅव्हल करायचं असेल त्या रो रोडनी तर त्यांनी सकाळी सात ते दहाच्या मध्ये ट्रॅव्हल करावं, अन्यथा कारण दुपारी जास्त मोठ्या प्रमाणात ब्लॉक असणार आहे. एक चार लेनचा रस्ता आहे, आपल्याला दोन लेन कंटिन्यू त्यासाठी ब्लॉक करायला लागणार आहेत आणि वीस मिनिटं इकडची वाहतूक, वीस वीस मिनिटं मीरा रोडकडनं येणारी वाहतूक सोडावं लागणार आहे आणि वीस त्याच्यानंतर वीस मिनिटांनी परत ठाण्याकडनं जाणारी वाहतूक सोडणार. तरी आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी अठरा, एकोणीस, वीस ह्या दरम्यान मोठं ट्रॅफिक कंजेशन असणार आहे अ, घोडबंदर रोडवर, तर ह्या रस्त्याचा वापर कमीत कमी करावा लोकांनी आणि पर्यायी रस्त्याचा वापर करावा. आपले डे डे मध्ये एक पी आय, तीन पी एस आय आणि जवळपास पस्तीस ते चाळीस कर्मचारी आपण लावलेले आहेत. परत डायव्हर्जनसाठी आणि डायव्हर्जन रूटवर त्या आणि वेगळे आपण कर्मचारी लावलेले आहेत त्यासाठी.
काय नागरिकांना आव्हान असेल? कारण का मोठ्या घोडबंदरमध्ये ट्रॅफिकचा असा एक हे मानला जातो, मात्र काय आव्हान असणार नागरिकांना?
अ, सकाळी सात ते दहाच्या दरम्यान त्यांनी प्रवास पूर्ण करावा आपला आणि नंतर पाचच्या नंतर प्रवासाला सुरुवात करावी. घोडबंदर रोडला यायचं असेल तर दुपारच्या वेळेत त्यांनी शक्यतो टाळावं, जेणेकरून ते ट्रॅफिक जॅम्समध्ये सापडणार नाही.